हा नमस्कार. मी डॉक्टर पंजाबराव कदम, आंबेडकर मार्केट, दुकान नंबर नऊ, वसमत येथे गेल्या एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून गुढीपाडव्यापासून दवाखाना चालवत आहो आणि माझ्याकडे उपलब्ध सुविधा विशेषतः <clears throat> कसल्याही प्रकारचे खाजेचे पेशंट, कसल्याही प्रकारचे सर्दी जुनाट, कसल्याही प्रकारचे मूळव्याध, मूतखडा, वात, पित्त आणि कफ ह्याच्यावरचा आयुर्वेदिक कॉम्बिनेशनमध्ये यशस्वी उपचार आणि <clears throat> एक दोन तीन हजार रुपयाच्या पूर्ण खर्चामध्ये, औषधीसहित होणाऱ्या खर्चामध्ये उपचार माझ्याकडे उपलब्ध आहे. गरजूंनी याचा फायदा घ्यावा. तसेच आज असलेल्या रामनवमीनिमित्त <clears throat> मी माझ्या सर्व हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच येणाऱ्या <clears throat> Ambedkar जयंतीच्या चौदा एप्रिलच्या सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा. कारण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अतिशय मोलाचे विचार, जे की सर्व समाजातल्या लोकांनी अंगीकृत करावेत व सर्व समाजातल्या लोकांनी त्याची योग्य ते आपल्या जीवनामध्ये अनुकरण करावे. त्याकरिता मला खूप पोटतिडकीने सांगावं वाटते की नुसती जयंती साजरी न करता जयंतीच्या माध्यमानं <clears throat> लोकांचे प्रशिक्षण, लोकशिक्षण, बाबासाहेबांनी केलेले कार्य, बाबासाहेबांनी उपलब्ध करून दिलेल्या सुविधा ह्याची कुठंतरी हायलाईट्स दिले पाहिजे, जेणेकरून पिक्चरच्या माध्यमानं, व्हिडिओ क्लिप्स असे जे काही समाजमाध्यमं आहेत तर त्या माध्यमानं तुम्ही जर त्याचा प्रचार केला, बाबासाहेब काय होते, बाबासाहेबांनी काय केलं हे जर दाखवलं तर फार मोठी प्रगती होईल. कारण बऱ्याचदा मी पाहतो बाबासाहेबांच्या पुतळ्यांना विनाकारण वर्षातून एकदा हार घातल्या जाते आणि वर्षभर त्याच्याकडे ढुंकूनही पाहिल्या जात नाही. तर बाबासाहेबांचे विचार, त्यांची जी संविधान आहे त्या संविधानानुसार जर तुम्हाला इतकी मोठी संधी उपलब्ध करून दिली तर त्याचा उपयोग का केला जात नाही? कारण ते कुण्या एका जातीसाठी नाहीच, सर्व जाती धर्मासाठी आहे. म्हणून बाबासाहेबांच्या ज्या जयंतीच्या निमित्तानं एक वेगळं काहीतरी स्वरूप आणायला पाहिजे. हे डी जे आणि खूप मोठाल्या आवाजातले नाच गाणे हे बंद करून समाज परिवर्तनाचं कार्य जर करता आलं तर देशासाठी, आपल्या समाजासाठी फार मोठी मौलिक सुरुवात होईल असं मला वाटते.